नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर, तुम्हाला नम्रताकडून कळलं की आम्ही इंदोरला पुन्हा चाललो आहे ते. त्यावेळेस अर्णव खूप भडकलेला असतो. अर्णव बोलतो की तुझं बरं आहे, इंदोर जॉईन करायचं आणि इंदोर सोडायचं पण. आता ही ईश्वरी बोलते की अहो सर, असं काय करता, शेवटी माझा प्रश्न आहे, मला कुठे राहायचं कुठे जायचं. तर अर्णव बोलतो की अगं तुला इथे कशासाठी थांबायचं नाही आहे, अजून आपलं भांडण मिटलेलं नाही आहे, मी तुला जाऊन देणार नाही आहे, असं पण अर्णव आता ह्या ईश्वरीला बोलत असतो. त्यानंतर इकडे ह्या अर्णव ईश्वरीला बोलतो की तू तिकडे इंदोरला माझी अशी इमेज घेऊन जाणार आहेस का, मी भडकूचंद आहे, तू मला काय काय बोलतेस ते. असं पण इकडे अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलत असतो तेव्हा मात्र सुप्रिया आता तिथे आलेली असते. सुप्रिया ही दोघांकडे बघत राहते. त्यानंतर अर्णव सुप्रियाला बोलतो की आजच्या दिवस थांबले असता तर आपण गप्पा मारल्या असत्या, मी तर आलोच होतो ना. असं पण अर्णव हा जेव्हा ईश्वरीच्या आईला बोलत असतो तेव्हा अर्णव पुन्हा बोलतो की तुम्ही माझ्यासाठी तर समोसे बनवणार होतात ना. तर इकडे ईश्वरीची आई बोलते की तुम्ही इंदोरला या, तुमच्यासाठी मी नक्की समोसे बनवेल. त्यावेळेस अर्णव बोलतो की नेमकं एवढं काय घडलं आहे की तुम्ही एवढं असं अचानक चालले आहेत. तर इकडे ईश्वरी लगेच बोलते की सर, आम्ही गेल्यावर काय फरक पडणार आहे तुम्हाला. तर अर्णव बोलतो की तुला जायचं आहे तर तू जा. त्यानंतर सुप्रियाला पुन्हा अर्णव बोलतो की I am really sorry, मी नेमकं असं का वागतो तेच मला काही समजेना, फक्त एकदा मी पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो, प्लीज थांबा ना तुम्ही इथे. असं पण आता अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो, सुप्रियाला पण. तिकडे राकेश आणि अंजली दोघे फोनवर बोलत असतात. राकेश अंजलीला बोलतो की राणी सरकार, मी तुमचा आवाज किती मिस करत होतो माहीत आहे का, आवाज ऐकण्यासाठी मी वेडा झालो होतो. असं पण आता हा राकेश जो आहे तो अंजलीला बोलत असतो. त्यानंतर अंजली बोलते की तुम्ही कुठे आहात. तर हा राकेश बोलतो की अहो मी कोल्हापूरला आलो आहे आज. तर अंजली लगेच बोलते की अहो किती दिवस झाले भेटलो नाही आपण, मी तर तिकडे गावी गेले होते. असं पण इकडे आता अंजली ही राकेशला बोलते. त्यानंतर आता हा राकेश बोलतो की अगं अंजली खूप कामे आहे तिकडे, खूप धावपळीत आहे मी इकडे. तर अंजली बोलते की मी येते ना कोल्हापूरला. तर इकडे राकेश बोलतो की अगं इकडे खूप धावपळ आहे, माझं कामामध्ये लक्ष लागतं आणि तू एकटी काय करशील इथे. असं पण इकडे राकेश या अंजलीला बोलत असतो. त्यावेळेस अंजली बोलते की तुम्ही प्लीज लवकरात लवकर घरी या. तर इकडे हा राकेश बोलतो की हो, एकदा काम झालं की लगेच येतो मी तिकडे. तर अंजली बोलते की माझा पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर. तर राकेश या अंजलीला बोलतो की काय मग प्रेमाचं काय अजून काय. त्यावेळेस इकडे आता ही अंजली बोलते की माझं खूप प्रेम आहे तुमच्यावर, विश्वास पण खूप आहे, I love you to. असं पण इकडे अंजली जेव्हा आता या राकेशला बोलते तर राकेश लगेच बोलतो की माझं पण खूप प्रेम आहे तुझ्यावर.
त्यानंतर आता राकेश जेव्हा आता अंजलीशी बोलत असतो तेव्हा पाठीमागून ईश्वरीचे पप्पा जे असतात ते तिथे सर्व काही ऐकत असतात. इकडे दरवाजामध्ये सुद्धा या अर्णवने ताईचं सर्व बोलणं ऐकलेलं असतं. नंतर आता अंजली आपल्या भावाला बोलते की काय अर्णव चिंटू दादा, माझं बोलणं ऐकत होता की काय? तर आता अर्णव बोलतो की हो ताई. तर आता इकडे अंजली बोलते की खरोखर मी खूप नशीबवान आहे दादा, असा मला राकेशसारखा नवरा मिळाला आहे. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की तुमच्या प्रेमाला नको कुणाची दृष्टी लागायला. तेवढ्यात आजी तिथे येतात. त्यावेळेस इकडे अर्णव आपल्या आजीला बोलतो की आजी, तू ताईची आज दृष्ट काढ, असं पण इकडे अर्णव आपल्या आजीला बोलतो. माझ्या ताईच्या प्रेमाला नको नजर लागायला, असं पण अर्णव आता आजीला सांगत असतो. त्यानंतर आता अर्णव बोलतो की माणसं जवळ यायला लागली की त्यांना कुणाची तरी नजर लागते आणि मग ते आपल्यापासून लांब जातात, असं म्हणत अर्णव हा तिथून निघून जातो. इकडे असं बघायला मिळतं की आता राकेश इकडे ईश्वरीच्या बाबांशी बोलत असतो. त्यावेळेस ईश्वरीचे बाबा बोलतात की मला तुम्हाला विचारायचा काही अधिकार नाही आहे, परंतु तुमचं लग्न वगैरे झालेलं आहे का, असं पण जेव्हा ताई सुप्रियाचे मिस्टर जे राकेशला विचारतात, माझं लग्न नाही झालं, परंतु गेल्या काही दिवसांपासून आम्ही एका रिलेशनशिपमध्ये आहे, खूप प्रेम आहे आमचं दोघांचं एकमेकांवर, असं पण इकडे ही राकेश ह्या आपल्या ईश्वरीच्या बाबांना सांगतो. तर आता राकेश खूप खोटं बोलत असतो. राकेश बोलतो की एका वृद्धाश्रमामध्ये आजी असतात, त्या माझ्याबरोबर खूप काही मनातल्या गोष्टी शेअर करत असतात, त्यांच्यासाठी मीच त्यांच्यासाठी आहे, असं पण राकेश आता ह्या ईश्वरीच्या बाबांना सांगत असतो. इकडे आता ही आत्या घरी येते. आत्याच्या साड्या खूप खपलेल्या असतात, तेव्हा आत्या खूप खुश होते. आत्या बोलते की खरोखर माझ्या साड्या खूप विकल्या गेल्या आहे, नमूने मला खूप मदत केली आहे, असं पण इकडे आत्या ही या ईश्वरीला आणि नम्रताला सांगत असते. तेवढ्यामध्ये आता आत्या बोलते की तुम्ही असं अचानक काय इंदोरला चालले आहेत, माझ्या कामाची एवढी गडबड वाढलेली आहे, तुमच्याशी मला बोलायला वेळ मिळाला नाही, असं ही आत्याही सुप्रियाला बोलत असते. तेवढ्या सुप्रिया काहीच बोलत नसते. तर इकडे आत्या बोलते की अगं सुप्रिया, तू एवढा विचार कशाला करते? त्यावेळेस इकडे आता सुप्रिया बोलते की नाही नको, आम्हाला थोडंसं जावं लागेल, नंतर येऊ आम्ही कधीतरी, असं सुप्रिया ही आत्यांना सांगते. त्यानंतर नम्रता बोलते की आम्ही बाबांना पण खूप दिवसांपासून भेटलो, खूप दिवस झाले. तेवढ्यात आत्या लगेच बोलते की इथे जर राकेश असते ना, त्यांनी खूप इथे तुम्हाला राहायला आग्रह केला असता. नंतर आता इकडे ईश्वरी बोलते की अर्णव सर पण आले होते, त्यांनी इथे राहण्यासाठी आम्हाला खूप आग्रह केला. तर सुप्रिया बोलते की ते काय बिन आईचं वाढलेलं लेकरू आहे, त्याला आईचं प्रेम काय आहे ते माहीत नाही आहे, त्यामुळे त्याला वाटणारच ना की आपण जाऊ नये, थांबावं म्हणून, असं सुप्रिया ही ईश्वरीला बोलते. आता आत्या लगेच थोडा विचार करू लागते, त्या अर्णवला का वाटत असेल बरं यांनी इथे थांबावं म्हणून, असं पण इकडे ही आत्या आपल्या मनाशी बोलते. एरवी तो मुलगा खूपच घरी येतो, असं पण आत्या आपल्या मनाशी बोलतात. तर आता नम्रता बोलते की आई, माझी तयारी पूर्ण झालेली आहे. आता ईश्वरी बोलते की माझी पण तयारी झाली आहे. तर आत्या बोलतात की आता तुम्ही इंदोरला जाणार आहे, तिकडे तुम्हाला राकेश नक्की भेटतील बरं का.
त्यांची जर भेट व्हायची असेल त्यामुळेच तुम्ही अचानक तिकडे निघाल्या असं पण इकडे आत्या जेव्हा या नम्रता व ईश्वरीला बोलतात त्यावेळेस सुप्रिया काहीच बोलत नसते. आता आत्या बोलतात की अगं सुप्रिया, हा एक भेटीचा योगच आहे असं समज. त्यावेळेस इकडे ईश्वरी लगेच बोलते, आत्या तू तर एक नंबरची कमाल बाईच आहेस असं पण ईश्वरी आता या आत्याला बोलत असते. त्यानंतर आता सुप्रिया थोडासा विचार करत असते. इकडे घरामध्ये मामी असते. मामीचं आता कट कारस्थान करण्याचं काम सुरूच असतं. ती कुंडली इथे समोर ह्या मामींनी ठेवलेली असते, ती कुंडली आता ही मामी बदलणार असते, कारण आजीने ठेवलेली जी कुंडली ओरिजिनल आहे ईश्वरीची ती ही मामी आपल्या हातात घेते आणि तिथे डुप्लिकेट कुंडली बनवून ठेवते. त्यावेळेस मामी बोलते की आता ही पत्रिका बघितल्यावर आजी तुमच्या पायाखालची बघा कशी जमीन सरकेल ते, खोटी पत्रिका मी इथे आणून ठेवली आहे असं पण ही मामी आपल्या मनाशी बोलते. आता जी ही खोटी पत्रिका आहे ना ती बघ एकदा जुळून तू अर्णवची आणि तिची पत्रिका जुळणार नाहीच आहे असं पण इकडे ही मामी जी असते ती ह्या आपल्या मनाशी बडबडत असते. तर ईश्वरी जी काही चांगली ओरिजिनल पत्रिका असते ती पेटवते आणि तिचा जाळ करून त्या पत्रिकेकडेच बघत राहते, कारण पत्रिका पूर्ण जळत आलेली असते. आता मामी खूपच खुश होते. देवी मातेचा फोटो जो असतो तो समोरच असतो. आता मामीने ईश्वरीची पत्रिका जाळलेली असते आणि हे सर्व बघून मामी खूपच खुश झालेले असतात. जो आहे तो इकडे रूममध्ये असतो आणि तो बॉल खेळत असतो. तेवढ्यामध्ये ताई तिथे येते. अंजली ताई बोलते की चिंटू काय चाललंय तुझं लहान मुलासारखं, अरे तू तर बॉल खेळायला लागला असं पण इकडे ही अंजली आपल्या अर्णवला बोलत असते. आणि तू कुणावर चिडला दादा एवढा असं पण इकडे ही ताई आता ह्या अर्णवला विचारते. त्यानंतर ताई बोलते की तू चहा पिणार आहेस का, तर अर्णव बोलतो की ह्यावेळी चहा आणि मी कधीपासून चहा प्यायला लागलो असं पण इकडे अर्णव ह्या अंजलीला बोलतो. तर अंजली बोलते की तू काल सकाळी ईश्वरीच्या घरी चहा पिलास ना. आता अर्णवला काहीच बोलायला जागा नसते. आता इकडे ही अंजली बोलते की तुझ्या मनात काय चाललं आहे हे मला सर्व कळतं, माझ्यापासून तू काहीच लपून ठेवू नको असं पण इकडे ही अंजली आता अर्णवला बोलत असते आणि अर्णव आपल्या बहिणीकडे बघत राहतो. इकडे अंजली ही अर्णवला बोलते की तू काळजी करू नको, ईश्वरी मुंबई सोडून जाणार नाहीये. आता इकडे अर्णव लगेच थोडा विचार करतो. अर्णव लगेच बोलतो की ताई तू काही पण डोकं लावू नको. अंजली बोलते की मी ईश्वरीला कॉल केला होता, मला सर्व सत्य समजलेलं आहे, तुला तर माहीत आहे असं पण इकडे अर्णवला ही आपली ताई बोलत असते. त्यानंतर आता इकडे ही जी काही ताई असते ती बोलते की उद्या गुरुजी घरी येणार आहे, उद्या काय आहे ते तर लवकरच कळणार आहे असं पण इकडे अंजली या भावाला बोलते आणि लगेच तिथून निघून जाते.
इकडे आता आत्या चहा पित असतात. आत्या सुप्रियाला बोलतात की उद्या एकदा राकेशला भेटल्या की काहीतरी निर्णय घेऊन टाका. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी आणि आपली नम्रता छान तयार होऊन आता इकडे इंदोरला निघालेले असतात. ईश्वरी आपल्या आईला बोलते की आई, सर्व काही पॅकिंग झालेलं आहे, आता आपल्याला निघायचं आहे, असं पण इकडे ईश्वरी ही बोलत असते. सुप्रिया लगेच बोलते की ठीक आहे. आता आत्या लगेच बोलते की बघ आता तिकडे जायचं आहे म्हटल्यावर किती खुश आहे ईश्वरी, असं पण इकडे आता आत्या बोलत असते. त्यानंतर तुम्ही गेल्यावर काय करू मी आता, असं आत्या आता ह्या मुलींना बोलत असते. ईश्वरी बोलते की अगं बाबा इंदोरला एकटेच असतील, ते सुद्धा किती मिस करत असतील मला, किती दिवसांची आमची भेट नाही आहे, असं पण ईश्वरी ही आत्याला बोलते. आत्या आता रडायला लागते. आत्या बोलते की मी तुम्हाला खूप रागवत होते, बोलत होते, परंतु तुम्ही मनामध्ये अजिबात राग धरू नका बरं का माझा, असं पण इकडे आत्या रडतच बोलत असते. तेवढ्यामध्ये नम्रता आणि ईश्वरी दोघी आत्याची समजूत काढत असतात. आणि ईश्वरी ज्या असतात ह्या दोघी ह्या आपल्या आत्याची थोडीशी गंमत करत असतात आणि दोघी एकमेकींच्या हातावर टाळ्या देत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे आत्या खूप भडकलेली असते आणि इकडे सुप्रिया आता आत्याकडे बघत राहते. आता आत्या बोलते की तुमच्या दोघींमुळे माझं घर अगदी भरल्यासारखं वाटत होतं, नाही जाऊन देणार मी तुम्हाला तिकडे, असं पण आत्या ही दोन्ही मुलींचे हात आपल्या हाती घेते आणि त्यांना बोलत असते. तेव्हा सुप्रिया ही त्यांच्याकडे बघत राहते. इकडे आत्या खूप रडत असते. आत्या बोलते की मी नाही जाऊन देणार तुम्हाला दोघींना कुठे, तुमच्याशिवाय नाही राहणार मला, असं पण आत्या ही मुलींना बोलत असते. तर इकडे ही सुप्रिया त्यांच्याकडे बघत असते. दुसरीकडे आता अर्णव जो आहे तो इकडे आपल्या कंपनीमध्ये केबिनच्या रूममध्ये बसलेला असतो आणि त्याच वेळेस अर्णवला काही करमत नसतं, कारण ईश्वरी आता इंदोरला जाणार आहे हे अर्णवला माहीत असतं. अर्णव आता थोडासा विचार करत असतो की ईश्वरी आता का थांबेल, कशी थांबेल, असा विचार ईश्वरीचा आता अर्णव करत असतो. त्यावेळेस इकडे आता आकाश तिथे येतो. आकाश लगेच बोलतो की मी नम्रताला कॉल केला होता. लगेच या अर्णवला बोलतो की तू ईश्वरीला गुड बॉय म्हणण्यासाठी कॉल का नाही केला? तर आता अर्णव लगेच भडकतो. अर्णव बोलतो की मी का कॉल करावा तिला, तिला नाही वाटलं का मला कॉल करावा, तू कशाला सांगतो मला तिला कॉल करायला, असं पण अर्णव आता आकाशला सांगतो. उद्याच्या भागामध्ये ईश्वरी आणि ही आपली सुप्रिया आणि नम्रता हे तिघी इंदोरला चाललेले असतात आणि तेव्हा मात्र अर्णव तिथे गाडी घेऊन येतो. अर्णव तिथे गाडी घेऊन येताच आता अर्णव गाडीच्या खाली उतरतो आणि ईश्वरी लगेच बोलतो की बरं झालं सर, आपली शेवटची आज भेट झाली, आता इथून पुढे नाही भेट होणार आपली आणि माझा तुम्हाला त्रास पण होणार नाही इथून पुढे, असं जेव्हा ईश्वरी ह्या अर्णवला बोलत असते तेव्हा मात्र अर्णव आपल्या मनाशी बोलतो की ही चालली आहे इंदोरला, परंतु मला असा त्रास का होतोय, असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. तेव्हा ईश्वरी ही अर्णवकडे बघत हसत असते, परंतु अर्णवला खूप वाईट वाटत असतं. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. अर्णव ईश्वरीला इंदोरला जाऊन देणार का? तर आता पुढे काय होतं हे बघूयात आपण. तर तूही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.